नमस्कार मित्रांनो, संवाद तुमचा आमचा मध्ये तुमचं मनापासून स्वागत. आपण श्री Gurudev चरित्र या परमहंस परिव्राजकाचार्य श्रीमद वासुदेवानंद सरस्वती स्वामी महाराजांच्या चरित्रातील एक एक प्रसंग पाहत आलो आहोत. त्यातीलच आता आणखी एक पुढील प्रसंग आपण पाहणार आहोत. चला तर मग, येत आहे ना? हरिओम. तात्यासाहेब इनामदार, कवठे गुळंग येथील राहणारे गृहस्थ, आपल्या पत्नीसह महाराजांच्या दर्शनास आले होते. त्यांनी नमस्कार करून महाराजांना विनंती केली, आपल्या आज्ञेप्रमाणे मी या स्त्रीबरोबर विवाह केला, पण महाराज आज 42 वर्षे झाली तरी आम्हाला संतती नाही. असे बोलून त्यांनी स्त्रीची पत्रिका पुन्हा महाराजांना दाखविली. ती पाहून महाराज थोडेसे हसत म्हणाले, ही स्त्री तर वंध्या आहे. हे ऐकून तात्यासाहेब थोडे अचंबित झाले. ते म्हणाले, आपणच अशी वंध्या स्त्री आम्हाला दिली. नंतर महाराज हसत राहिले आणि तात्यासाहेबांना एक अनुष्ठान लिहून नारळ प्रसाद म्हणून दिला. घरी जाताना तात्यासाहेबांनी महाराजांचा एक फोटो उपाध्यायांकडून मागविला, पण तो चांगला नाही वाटला म्हणून त्यांनी तो बदलून दुसरा एक फोटो आणून मग ते आपल्या घरी गेले. त्या रात्री दोघा पती पत्नींना दृष्टांत झाला. महाराज स्वप्नात येऊन त्यांना म्हणाले, माझे स्वरूप तुम्हाला पसंत पडले नाही ना, याकरता हा दिलेला प्रसाद मला तुम्ही परत द्या. असे सांगून प्रसादाचे दोन्हीही नारळ महाराजांनी स्वप्नात परत घेतले. हे स्वप्न पडल्यापासून त्या दोघाही पती पत्नींना वाईट वाटत होतं. पुढे महाराजांच्या दर्शनास जाऊन त्यांनी घडलेली हकीकत सांगितली. तेव्हा महाराज म्हणाले, काल एकाने मला अशीच गोष्ट सांगितली. तो म्हणाला, तो झोपला असताना एकाने चापट मारून सांगितले की मूर्खा, माझ्याकडे पाय करून निजलास काय? हे ऐकून तो लगेच जागा होऊन पाहू लागला तर तो खरोखरच त्या फोटोच्याकडे पाय करून तो झोपलेला होता. पुन्हा असे होऊ नये म्हणून देवानेच ही आपल्याला शिक्षा केली असावी असे वाटून तो स्वस्थ राहिला. अशी काल घडलेली गोष्ट एकाने सांगितल्याचे महाराजांनी तात्यासाहेबांना सूचित म्हणून सांगितले व यापुढे असे वर्तन करू नये, सुधारावे असे सांगून त्यांना पुन्हा एक नारळ प्रसाद म्हणून दिला. तो प्रसाद घेऊन ते घरी गेले. पुढे त्यांना एक मुलगा व एक मुलगी झाले.
बघा, जशी ज्याची बुद्धी असते, श्रद्धा असते ना, तसंच तो परमेश्वर त्याला देत असतो, त्याला जवळ घेतच असतो. परमेश्वराकडे, सद्गुरूंकडे बाह्यातकारी देखाव्याची गरज मुळीच नसते. खरं तर त्याला कशाचीही गरज नसते. तरीही आपण मात्र नको असलेल्या गोष्टी किंबहुना आपल्याला आवडत असलेल्या गोष्टी घेऊन आपण त्याच्याकडे जात असतो. सुवासिक फुलांच्या माळा अर्पण करतो, आपल्या अडीअडचणी, मागण्या त्याच्या समोर ठेवतो. पण कधीतरी आपली उपासना, आपली सेवा त्याला समर्पित करतो का हो? नाही ना. कारण आपलंच मन आपल्याला खात असतं. अर्पण करण्यासारखं असलं तर आपण करणार ना. खरं तर अशा वेळी आपल्या प्रेमाचा भाव आपण कुठे हरवून बसतो तेच कळत नाही. तसंच आपण कधी ज्ञान मागायला सुद्धा त्याच्याकडे जात नाही. ज्ञानापेक्षा इतर सर्वच काही मागायला जात असतो, सर्वच काही त्याच्याकडे मागत असतो. आपण भक्ती करतो, शक्ती मागतो, पण त्याच्यासाठी त्याच्या पाठीमागे असलेल्या अपेक्षा या काही वेगळ्याच असतात, नाही का? पण जेव्हा एखादा अगदी व्याकुळ होऊन करुणा भाकून काहीतरी त्याच्याकडे मागतो, त्याला तो मात्र देत असतो. हे पण खरं आहे. पण ते स्वच्छ मनाने मागणाऱ्याला देत असतो. ज्याच्या पाठीमागे काय उद्देश असतो तसंच त्याला मिळत असतं. यासाठी त्याच्याकडे काहीच मागू नये. त्याच्या पुढ्यात जाऊन स्वस्थ बसावं. आपली उपासना श्रद्धेने चालून ठेवावी, कारण उपासनेची बैठक त्याला आवडत असते. आपण मागतो तो तो देतोही, पण आपल्या पदरात शिल्लक असलेलेच तो उसनं देत असतो. बँकेतील क्रेडिट कार्डासारखं. जो सर्वज्ञ आहे त्याला सांगायची तरी काय आवश्यकता असते? जेव्हा त्याला द्यायचं असतं तेव्हा तो देणारच आहे. पण लक्षात ठेवा, ज्ञान ही गोष्ट वेगळी आहे. तो देतच असतो, सतत आपल्याला काहीतरी देत असतो ज्ञान म्हणून. कुठल्याही प्रकाराने तो देतो, पण ग्रहण करण्याची, समजून घेण्याची आपली क्षमता नसते. आपण त्यावर आपलं ज्ञान पाजळत असतो. आपण गाढव होऊन जावं. गाढव म्हणजे ज्ञान नसलेली स्थिती. आपलं ज्ञान बाजूला ठेवून आपण जेव्हा सद्गुरूंकडे जाऊ तेव्हाच आणखी आणखी ज्ञान आपल्याला मिळू शकेल.
आपला देह हा अनेक गुणांनी आणि दुर्गुणांनी बनलेला आहे, परंतु जे चांगले गुण आहेत त्यांना या देहामध्ये एक वेगळंच अस्तित्व दाखवून दिलेलं आहे. उदाहरणार्थ जीभ. जिभेचा चवीशी संबंध आहे, तो नेहमीच येत असतो. त्यामुळे केलेलं अन्न हे आपण अगदी चवीनुसार चवी चवीने खात असतो, त्यातून आपल्याला आनंदही मिळतो. त्याचप्रमाणे चांगल्या गुणांचा जेव्हा आपल्या आत्म्याशी संबंध येतो त्यावेळेस आनंदमय अशी स्थिती आपल्याला अनुभवायस मिळते. त्या आनंदाच्या स्थितीतून आपल्या देहाला सुख मिळतं व त्याची तल्लीनता वाढते. ज्या वेळेस गुण आणि निर्गुण यांचा एकत्रित सहवास येतो, लक्षात घ्या, ज्या वेळेस गुण आणि दुर्गुण याचा एकत्रित सहवास येतो त्यावेळेस साधकाला तल्लीनतेचा अनुभव फारच कमी येत असतो. पण जेव्हा तो एकटेपणानेच सद्गुणांच्या समवेत परमेश्वरापाशी जातो त्यावेळेस देहस्थितीची बंधनं मोकळी होऊन गेलेली असतात. त्यातून तो निर्गुणाचा आनंद लुटत असतो. असा आनंद जेव्हा साधकाला सहजपणे मिळू शकतो तेव्हाच ज्ञान ग्रहण होऊ शकेल आणि त्याला नामसाधनेची गोडी समाधी अवस्थेत प्राप्त होऊ शकेल. लक्षात आलं? इथंच थांबू, पुन्हा भेटू पुढच्या एखाद्या प्रसंगात. Gurudev दत्त.